नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्याच्या वरुड या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहेत शेतकरी. दादा, आपलं नाव सांगा मला.
Prabhakar Bhavar, Kolegaon.
Mobile number?
9767291230.
हो. हा तुमचा मिरचीचा किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
एक 60 दिवस झाले याला लागवड करून.
बरं. मिरचीला ही किट कधी सोडली आपण? किती दिवस झाले किट सोडून?
4 दिवस झाले.
बरं. काय वाटला बरं फरक तुम्हाला?
एकदम खास रिझल्ट वाटला आपल्याला.
काय काय तुम्हाला नेमका फरक काय जाणवला?
म्हणजे त्याचे प्लॅन्ट ग्रोथ चांगला वाटला, क्वालिटी सुधारली आणि ते जो पिवळेपणा होता तो नाहीसा झाला.
हां. बरं. हां.
परत जे आखडलेले पाने होते ती थोडेसे फ्रेश झाले.
बरं.
असं चांगले 2-3 रिझल्ट चांगले वाटले मला.
बरं बरं बरं. बाकी अजून दुसरे जे शेतकरी आहे, यांना काय सल्ला द्याल आपण?
नाही, हे एकदा वापरा, कोणाही एकदा वापरावं.
हां. बरं.
म्हणजे हे मी काही कंपनीची ॲडव्हर्टाईज करायसाठी म्हणून नाही, पण कोणाही एकदा वापरावं, वापरल्यावर त्याला कळलं की खरं डिफरन्स किती आहे.
हां. हां. हं.
24 घंट्यात रिझल्ट वाटला मला याचा.
बरं बरं बरं. धन्यवाद.